Manmohan Singh यांच्या इफ्तारला तेव्हाचे सरन्यायाधीश हजर. आत्ताच्या सरन्यायाधीशांच्या गौरी गणपतीला विरोध कशाला? पुरोगामी वाचाळांना फडणवीस यांनी फटकारले. काँग्रेस हटवा, आरक्षण वाचवा, भाजपाचा नारा. राहुल गांधींविरोधात भाजपाचा एल्गार. भाजपा शुक्रवारी राज्यभरात आंदोलन करणार. शरद पवारांविरोधात भाजपा आध्यात्मिक आघाडी आक्रमक. नाशिक, कोल्हापूरसह सांगलीत पवारांबरोबरच ज्ञानेशचा निषेध. सरन्यायाधीशांनी आता खटल्यातून बाहेर पडावं, आम्हाला न्याय मिळेल असं वाटत नाही. पंतप्रधानांच्या आरतीनंतर संजय राऊतांची टीका. सागरी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचं लोकार्पण. पाऊण तासाचं अंतर 10 मिनिटात पार होणार. उपमुख्यमंत्री अजित पवारांची अनुपस्थिती. अजित पवारांना कार्यकर्त्यांचं निनावी पत्र व्हायरल. अजित पवारांना पत्र लिहिणारा सापडला. आरक्षणाबाबत जरांगे राहुल यांना प्रश्न विचारणार का? प्रसाद लाड यांचा जरांगेंना सवाल. राहुल गांधी फडणवीसांचा माणूस असं जरांगे म्हणतील का? राहुल यांच्या आरक्षण वक्तव्यामुळे लाड यांचा सवाल. एसटी महामंडळाला सुमारे 17 कोटी नफा. 9 वर्षात ऑगस्ट महिन्यात महामंडळ प्रथमच नफ्यात.